टिटवाळ्यात अनधिकृत फेरीवाल्यांवर केडीएमसीची धडक कारवाई, फेरीवाल्यांची एकच पळापळ. टिटवाळा गणेश मंदिर रोड ते निमकर नाका परिसरात वाढत्या अनधिकृत फेरीवाल्यांमुळे निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर अखेर केडीएमसी प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला आहे. केडीएमसीचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी अचानकपणे करण्यात आलेल्या कारवाईमुळे फेरीवाल्यांमुळे मोठी खळबळ उडाली असून अनेक फेरीवाल्यांनी आपली हातगाडी, टपऱ्या घेऊन जागा रिकामी केली. वाहतूक कोंडी आणि नागरिकांची गैरसोय. गणेश मंदिर रोड परिसर, विशेषतः शकुंतला शाळेजवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर फेरीवाल्यांनी अनधिकृतपणे व्यवसाय सुरू केला होता. या भागात शाळेच्या वेळेत पालक व स्कूल बससाठी दररोज वाहतूक कोंडी निर्माण होत होती. विद्यार्थ्यांना वेळेत घेण्यासाठी आलेल्या पालकांना जागा मिळत नव्हती, तर बेशिस्त उभ्या केलेल्या गाड्यांमुळे वाहनधारकांनाही नाहक त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांच्याकडे नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. नागरिकांची ही व्यथा गांभीर्याने घेत सरनोबत यांनी केडीएमसीच्या संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला. त्यानुसार सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी आज कारवाई करत टिटवाळा स्टेशन ते निमकर नाका रस्त्यावर अनधिकृत फेरीवाल्यांना हटवले.
मागील एक आठवड्यापासून शकुंतला विद्यालयामध्ये जाणारे जी विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांनी कॉल करून सांगितलेलं होतं की इथे शाळेमध्ये जात असताना तिथे फेरीवाले पूर्ण रस्ता अडवून बसतात, त्याच्यामुळे कोणतीही लहान मुलांची रिक्षा असेल किंवा कोणतेही वाहन असेल त्याच्याने आतमध्ये जाता येत नाही, त्याच्यामुळं हा रस्ता आपण मोकळा करून द्यावा. याच्या संदर्भामध्ये आज सकाळी प्रभाग क्षेत्र अधिकारी प्रमोद पाटील यांच्याशी चर्चा केली असता त्यांना सांगितलं की हा रस्ता आम्हाला मोकळा करून द्या. त्यांनी तातडीने तिथे गाडी पाठवून तिथे जे बस रस्त्यामध्ये बसणारे जे फेरीवाले आहेत त्यांच्यावरती कारवाई करून तो रस्ता मोकळा केलेला आहे.
यावेळी काही फेरीवाल्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला असला तरी प्रशासनाच्या ठाम भूमिकेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या कारवाईमुळे परिसरातील स्थानिक दुकानदार आणि रहिवाशांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. अनधिकृत फेरीवाल्यांमुळे त्यांचाही व्यवसाय अडथळ्यात येत होता. शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक आणि महिला वर्गानेही प्रशासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. या भागातील फेरीवाल्यांना वारंवार सूचना देऊनही त्यांनी जागा रिकामी केली नव्हती, त्यामुळेच केडीएमसीने ही धडक कारवाई केली आहे. भविष्यात अशा भविष्यात अशा प्रकारे अतिक्रमण करणाऱ्यांवर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याचे संकेत प्रशासनाने दिले आहेत.